नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती संदर्भात पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे. या रिस्पॉन्स शीटच्या अगेन्स्ट विद्यार्थी ऑब्जेक्शन घेतील आणि ऑब्जेक्शन नंतर पूर्ण परत रिस्पॉन्स शीट येईल आणि Normalization नंतर तुमचे पेपर 1 आणि पेपर 2 चे मार्क येणार आहे. त्या संदर्भात 6 मार्चला नगर परिषदे संदर्भातले एक नोटीस, एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून तीन महत्वाचे मुद्दे, तीन महत्वाचे प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहोत. पहिलं, अंतिम यादीमध्ये माझं नाव असेल का? आता तुमचे मार्क बघता अंतिम यादीमध्ये माझं नाव असेल का? त्या संदर्भात दोन महत्वाचे निकष जे की जाहिरातीमध्ये पण टाकलेले आहे आणि आताच्या या प्रसिद्धी पत्रकामध्ये पण त्यांनी मेन्शन केलेले आहे. पेपर 1 आणि पेपर 2 तपासण्याबाबत प्रोसेस काय असणार आहे बघा. 45% मार्क कंपल्सरी तुम्हाला लागणार आहे तर आणि तरच तुमचा विचार हा निवड यादीसाठी केला जाणार आहे किंवा पात्रता यादीमध्ये तुमचा केला जाणार आहे. सो पेपर 1 ला सुद्धा 45% पाहिजे आणि पेपर 2 ला सुद्धा 45% पाहिजे. ते कसे, ते नोटीस काय सांगते, जाहिरातीमध्ये काय सांगितले ते पण बघूया. अंतिम निवड यादी कधी लागणार, मग या प्रोसेस नंतर अंतिम निवड यादी कधी लागणार, आचारसंहिता इलेक्शन याच्यामध्ये अडकणार का ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघूया वन बाय वन. 11 जुलैला आपण बघितली जाहिरात आली होती नगर परिषदेची. जाहिरातीमध्ये तुम्ही बघितलं असेल सगळे संवर्ग गट अ ब क चे नगर परिषद अंतर्गत श्रेणीनुसार होते. त्यामध्ये टोटल 8 वेगवेगळी पदसंख्या होती ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. मेजर विद्यार्थी आपल्याला इथे बघायला मिळतात स्थापत्य अभियंता, विद्युत अभियंता, संगणक अभियंता. नंतर इथे जर बघितलं तर महत्वाचं कर निर्धारण प्रशासकीय अधिकारीसाठी पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. लेखापरीक्षण लेखापाल आहे, स्वच्छता निरीक्षक, अग्निशामन अधिकारीसाठी सुद्धा फॉर्म आहे. असे 8 वेगवेगळे संवर्ग होते. यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं होतं, हे टोटल 8 संवर्ग जर बघितलं तर परीक्षेचं स्वरूप होतं पेपर 1 60 प्रश्न 120 मार्कांसाठी, पेपर 2 40 प्रश्न 80 मार्कांसाठी, 100 प्रश्न 200 मार्कांसाठी. म्हणजे दोन पेपर होते. पेपर 1 हा होता तुमचा 120 मार्काचा, पेपर 2 होता 80 मार्काचा. एकाच दिवशी एकाच वेळेस तुम्ही हा पेपर दिलेला आहे, बरोबर. आता सिलेक्शन प्रोसेस मध्ये त्यांनी हे नोटिफिकेशन आलंय बघा, 6 मार्च 2024 चं नोटिफिकेशन आहे. यामध्ये हा एक महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला. काय आहे हा महत्वाचा मुद्दा थोडक्यात बघूया. बघा इथे काय सांगितलंय, दिनांक 5 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली गुणतालिका म्हणजे स्कोर कार्ड तुम्हाला दिलेलं आहे. ते हे सर्व उपस्थित विद्यार्थ्यांची एकत्रित गुणतालिका असून महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 उमेदवारांना सर्वसाधारण सूचना या पुस्तिकेतील प्रकरण नंबर 6. आता ऍड जी आहे ना त्या ऍड मधलं हे 6 नंबरचं प्रकरण आहे आणि त्यामधला पॉइंट आहे 6.1.4 मधील तरतुदीनुसार. आता तरतुदी टाकलेली आहे. आता तुमचं जे रिस्पॉन्स शीट नुसार किंवा जे आन्सर की आली उत्तर तालिका त्यानुसार तुमचे एकत्रित मार्क आहे. त्यांनी काय सांगितलंय, एकत्रित मार्क आहे. बघा रोजी प्रसिद्ध करण्यात आले गुणतालिका स्कोर कार्ड ही सर्व उपस्थित विद्यार्थ्यांची एकत्रित गुणतालिका असून, एकत्रित म्हणजे काय, पेपर 1 चे 120 मार्क, पेपर 2 चे 80 मार्क असे 200 पैकी तुमची ही उत्तर तालिका त्यांनी दिलेली आहे. ओके, आता पुढे काय असेल बघा, हे जे ऍड मध्ये 6.1.4 नंबरची तरतूद आहे. पेपर 1 मध्ये समानीकरण म्हणजे Normalization नंतर किमान 45% पेक्षा कमी गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना वगळून पेपर 2 चे समानीकरण Normalization करून अंतिम गुणतालिका लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आता ही प्रोसेस काय होणार थोडक्यात तुम्हाला सांगतो. यांचं म्हणणं काय, तुम्हाला ऍड वरती घेऊन जातो. ऍड मध्ये जर तुम्ही गेलात 6.1.4 नंबरचं हे एक वाक्य आहे त्यांचं, यात त्यांनी सांगितलेलं काय नीट लक्षात घ्या. पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2 ची परीक्षा ही एकत्र एकाच वेळेस घेण्यात येईल. पेपर 1 मध्ये किमान 45% गुण प्राप्त करणाऱ्या परीक्षार्थींचाच, हे शब्द महत्वाचा, पेपर क्रमांक 2 तपासण्यात येईल. म्हणजे पेपर 1 तुमचा 120 मार्कांचा, पेपर 2 हा 80 मार्काचा. पहिले होणार काय, दोन्ही पेपर म्हणून 45% तर पाहिजेच, पण त्याला एक प्रोसेस अधिक आहे. पेपर 1 पहिले तुमचा चेक केला जाणार. पेपर 1 ला 120च्या 45% म्हणजे कमीत कमी 54 मार्क तुम्हाला जर असतील तर आणि तरच तुमचा दुसरा पेपर चेक केला जाणार. जर पेपर 1 ला 54 पेक्षा कमी मार्क असतील तर तुमचा पेपर चेक केला जाणार नाही, म्हणजे पेपर 2 चेक केला जाणार नाही. याचाच अर्थ तुम्ही या पात्रते फेरीमध्ये उडालेले आहात, तुम्ही अपात्र झालेले आहात. ओके, पहिला मुद्दा. दुसरा, सपोज एखादा विद्यार्थी इथे 54 मार्क घेऊन पेपर 2 त्याचा चेक केला जाणार, 80 पैकी परत 45% म्हणजे 36 मार्क असतील तर आणि तरच तुमचा विचार पात्रतेसाठी केला जाणार आहे किंवा यादी गुणवत्ता यादीसाठी केला जाणार आहे. अन्यथा पेपर 2 ला जर 36 पेक्षा कमी मार्क पडले तर तुम्ही इथे अपात्र झालेले आहात, तुमचा विचार केला जाणार नाही. परत तिसरा मुद्दा आहे, दोन्ही पेपर मिळून म्हणजे त्याचा विचार केला तर 5 आणि 3 8 9 90 मार्क होतात. 90 मार्क आउट ऑफ 200 म्हणजे 200 पैकी 45 मार्क, 45% पण मार्क तुम्हाला पाहिजे. आता इथे 45 45 पडले म्हणजे इथे पडणारच आहे, तरी पण मुद्दा त्यांनी सांगितलाय दोन्ही पेपर मिळून सुद्धा 45% मार्क कमीत कमी असेल तर तुमचा विचार पात्रता यादीमध्ये केला जाणार आहे, अन्यथा नाही केला जाणार आहे. सो आता लक्षात घ्या, हे कधी होणार आहे, हे Normalization नंतरचे मार्क तुम्हाला पडले पाहिजे. आता तुम्हाला पडलेत म्हणून तुम्ही खुश होऊ नका, अजून Normalization नंतर ते मार्क तुम्हाला जर पडले तर आणि तरच तुमचा विचार पुढील प्रोसेससाठी केला जाईल, अन्यथा तुम्ही इथेच अपात्र होणार आहे. पुढे त्यांनी सांगितलंय बघा, पेपर क्रमांक 2 मध्येही परीक्षार्थींनी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलं दोन्ही पेपरमध्ये किमान 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त झाले तरच उमेदवाराचा गुणवत्ता यादीत समावेश करण्यात येईल. ते पण मी तुम्हाला 3 मुद्दे तुम्हाला सांगितले, त्यापैकी हा तिसरा मुद्दा, उर्वरित उमेदवार हे पुढील निवड प्रक्रियेतून बाद होतील व त्यांचा गुणवत्तेनुसार निवड सूची तयार करण्यासाठी विचार करण्यात येणार नाही. परीक्षार्थी पेपर क्रमांक 1 पेपर क्रमांक 2 मध्ये प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करून त्या आधारे सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवड करून निवड सूची तयार करण्यात येईल. सिंपल पॅटर्न तुम्हाला सांगितला, पेपर 1 ला 50% असेल तर पेपर 2 चेक केला जाईल, पेपर 2 ला 55% असेल तर तुमचा गुणवत्ता यादी विचार केला जाईल, दोन्ही पेपर म्हणून 55% मार्क असेल तर तुमचा फायनल निवड यासाठी विचार केला जाईल किंवा गुणवत्ता यासाठी विचार केला जाईल. हा एक सिंपल मुद्दा आहे. यामध्ये आता अजून काही अडचण असेल नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आपण बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न, कॉल आणि मेसेज पण मला होते, सो त्या अनुषंगाने लक्षात घ्या.
दोन पेपर तुमचे झालेले आहे. प्रत्येकी पेपरला इथे आरक्षण तुम्हाला कॅटेगरीला वेगळे पर्सेंटेज आणि ओपनला वेगळे असं अजिबात नाहीये. सगळ्यांसाठीच 45% मार्क आहे. सो 45% मार्क पडले तर तुमचा विचार केला जाणार पेपर 1 मध्ये पण, पेपर 2 मध्ये आणि दोन्ही पेपरमध्ये पण. ओके, ऑल the best. लवकरच आता पुढचा प्रश्न तुमचा जो आहे ना तो आहे की मग ही यादी कधी येईल? आता हे सगळं झाल्यानंतर पहिले Normalization होईल आणि अंतिम गुणवत्ता, अंतिम तुम्हाला रिस्पॉन्स शीट येईल. ते आल्यानंतर साधारणतः 8-10 दिवसामध्ये फायनल तुमची निवड यादी पण येईल. याचा आणि तुमच्या आचारसंहितेचा काही संबंध नाहीये. यांची प्रोसेस वेगळी, यांचं आणि इलेक्शनचं काही घेणं देणं नसतं. ही प्रोसेस करणारी मंडळी वेगळी आहे, यांची संस्था वेगळी आहे. सो don't वरीची काळजी करू नका, तुमची फायनल यादी सुद्धा घोषित केली जाईल. इथून पुढे जर विचार केला साधारणतः एक 4-5 दिवसामध्ये किंवा फायनल अंतिम Normalization येईल आणि त्यानंतर गुणवत्ता यादी पकडली तर 2 ते 3 आठवड्यात तुमची पूर्ण फायनल यादी येऊन जाईल आणि तुमचं नाव सुद्धा त्या लिस्टमध्ये येऊन जाईल. तुम्हाला ऑल the best सगळ्यांना. काही अडचण आली तर कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असेल तर माझा नंबर तुमच्याकडे आहे, मला प्रश्न पाठवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.